या समता पर्वाचे अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर गोबरे सर गोरे यांना की त्यांनी अध्यक्षीय भाषण करावं. आदरणीय ज्ञानेश्वर गोरे सर.
पाच मिनटं घेईल. तथागतांना त्रिवार वंदन. फुले शाहू आंबेडकर, देवानाम प्रिय सम्राट अशोक, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, फातिमा शेख, सावित्रीची विद्यार्थिनी मुक्ताबाई, महाजिजाऊ, भीमाई, रमाई या सर्वांना अभिवादन. मित्रांनो, प्रभाकर जे बोलून गेले त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हा मुद्दा किती सिरियस आहे, पण त्याची जशी पाहिजे तशी काळजी आपण यवतमाळकर या पुरोगामी विचाराचे असूनसुद्धा, जागरूक लोक असूनसुद्धा घेत नाही. मी अंकुशला आणि रामदासजींना विनंती करेल की ह्या अनुषंगाने एक पाचशे विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी विद्यार्थिनींचं एक वर्कशॉप गायकवाड सरांचं लावणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे आणि तो दिवसभराचा कार्यक्रम असेल. गायकवाड सर फक्त त्याच्यामध्ये बोलतील. आपल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी यावं आणि ही समान शिक्षा नीती काय आहे आणि हे वेगळ्या प्रकारचं ताट आपल्याकडे काय ठेवून दिलेलं आहे ते आपल्याला कळेल. मित्रांनो, आज महात्मा फुलेंची जयंती. एकशे पंच्याण्णव वर्षापूर्वी हा क्रांतीसूर्य जन्मला आणि फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाने आपण हे सत्र घेतो. या दोन महामानवांना एकशे पंच्याण्णव वर्ष फुल्यांना जाऊन झाले, एकशे एकतीस वर्ष डॉक्टर आंबेडकरांना जाऊन झाले, चौसष्ट वर्षाचा फरक आहे. जन्मामध्ये फरक असा आहे की अठराशे नव्वदला फुले जातात आणि एक्क्याण्णवला डॉक्टर आंबेडकर येतात आणि त्या दृष्टीनेही सुद्धा ही गुरु शिष्याची जोडी आहे, त्याचं एक महत्त्व आहे आणि समान विचारधारेचे समतेचे पुजारी असलेली माणसं आहेत. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना आम्ही सगळे गुलाम का झालो यासाठी गुलामगिरी पुस्तकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले लिहितात, फटाफट घेईल पाच सहा मिनिटात, की आमचं सगळ्यांचं बुद्धिबल काढून घेतलेलं आहे, डॉक्टर साहेब आमचं धनबल काढून घेतलेलं आहे, आमचं बाहुबल सुद्धा काढून घेतलेलं आहे, त्याशिवाय आमचं सांस्कृतिक बल आणि आमचं मनोबल ह्या पाच गोष्टी आमच्याकडून काढून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे we became the slave of the system. आणि म्हणून मित्रांनो, महात्मा फुले गुलामगिरीची सुरुवात करताना लिहितात, the day that reduces man to slavery, half of the of his virtues are lost. ज्या दिवशी माणूस वैचारिक दृष्ट्या गुलाम होतो, ज्या दिवशी माणूस वैचारिकदृष्ट्या गुलाम होतो, त्या दिवशी त्याचे अर्धे अधिक सद्गुण ॲटोमॅटिकली गायब होतात. मग तो एम डी असो, एम एस सी असो की पी एच डी असो, नथिंग डुईंग विथ that. आणि मित्रांनो, समान शिक्षा आणि मी त्यात एक ॲड करतो, इक्वल एज्युकेशन फॉर ऑल आणि equal health facilities for all, ह्या गोष्टी या देशामध्ये होण्याची गरज आहे. पण हे सगळे या देशामध्ये सध्या होत नाही. सध्या या देशामध्ये काय होत आहे, दोन गोष्टी प्रामुख्याने होत आहेत. एक म्हणजे या देशामध्ये धार्मिक उन्माद माजविला जात आहे, दुसरं या देशामध्ये सांस्कृतिक साम्राज्यवाद तुमच्यावरती हावी होतो आहे. या दोन गोष्टीतून आपल्याला सध्या तीन गोष्टी बाहेर येत आहेत. एक म्हणजे धर्म, दुसरं म्हणजे जात आणि तिसरं म्हणजे पक्ष. कारण तू कोणत्या धर्माचा आहेस, कारण तू कोणत्या जातीचा आहे आणि कारण तू कोणत्या पक्षाचा आहे. त्याच्या पद्धतीचे फेवरेबल उत्तर मिळालं तर तो थांबतो, अदरवाईज तुम्ही देशद्रोही. अशा प्रकारचा आजच्या दिवसाचा कार्यक्रम आहे. अलीकडच्या काळामध्ये रात्र वैऱ्याची आहे, आम्हा सगळ्यांना समजून घेण्याची गरज आहे. जात जात के फेर में उलझ रहे हैं सब लोग, रैदास मनुष्यता को खा रहा है जात पात का रोग. ये बात आपको ख्याल में रखनी है. मी तुम्हा सर्वांना अधिक वेळ घेणार नाही, फक्त अजून एक गोष्ट सांगेल, ते असे की पाठीमागे बुक स्टॉल्स आहेत. ज्या माझ्या बांधवांकडे पुस्तकं असतील त्यांचा आनंद आहे मला, पण ज्यांच्याकडे नसतील त्यांनी चौदा तारखेच्या आतमध्ये, तेराला हा कार्यक्रम इथे संपेल, तुम्हाला डॉक्टर आंबेडकरांचं शूद्र पूर्वी कोण होते, that you will be knowing your identity, who were you and who are you right now. त्यामुळे शूद्र पूर्वी कोण होते आणि मी सांगितल्याप्रमाणे जात जात के फेर में, म्हणून डॉक्टर आंबेडकरांचं एक सुंदर पुस्तक पाठीमागे उपस्थित आहे, त्याचं नाव आहे ॲनिहिलेशन ऑफ कास्ट. आणि मित्रांनो, एक पुस्तक अत्यंत गरजेचं आहे, ज्याला वाचविण्याची गरज आहे, त्याचं नाव आहे भारतीय संविधान. ते तुम्ही ती वाचले पाहिजे, तीन पुस्तकं कमीत कमी डॉक्टर आंबेडकरांचे. आणि जोडीला तुम्हाला गुलामीतून जर मुक्त व्हायचं असेल तर महात्मा ज्योतिराव फुल्यांची गुलामगिरी ग्रंथ तुम्हाला आज पुनर्वाचनाची गरज आहे. ज्यांना वाचलं नसेल त्यांनी पुन्हा लगेच वाचा, ज्यांना वाचलं असेल त्यांनी ते पुन्हा वाचा. आणि भारतामध्ये यवतमाळ आणि यवतमाळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की यवतमाळमध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नुकताच मिनिस्टरने केंद्राचा एक अहवाल दिला की एकोणतीस हजार पाचशे बेरोजगार तरुण मेलेले आहेत. कधी नव्हे एवढी पंचेचाळीस वर्षामध्ये भारतामध्ये नव्हती तेवढी बेरोजगारी आज उपस्थित आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्यात आपण नंबर वनच आहोत, बेरोजगाराच्या आत्महत्यात आमचं काय होईल? मला माझ्या शरीरामध्ये हृदयामध्ये धास्ती बसते. तुम्ही सुद्धा याच्यावर विचार करा. म्हणून गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड आणि हे एक पुस्तक त्याच्यावरती आज चर्चा करणार आहेत गायकवाड साहेब, त्याचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुल्यांचा सार्वजनिक सत्यधर्म. ही पुस्तकं वाचा. या पुस्तकामध्ये सुखापासून जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या साऱ्या गोष्टी महात्मा फुल्यांनी नमूद केलेल्या आहेत. त्या गोष्टी तुम्हा सगळ्यांना वाचून घेऊन या धर्माच्या पलीकडे सुद्धा आम्हाला निघायचं आहे. आणि महात्मा फुले आणि डॉक्टर आंबेडकर म्हणतात तसं आम्हाला आता धम्मी नव धम्मी नव्हे तर सद्धम्मी व्हायला पाहिजे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम, जय विज्ञान, जय संविधान, जय प्रबुद्ध भारत. Thank you.